Audio Jungle. Audio Jungle.
टेंभुर्णी येथे तीन तास रेकॉर्ड ब्रेक मुसळधार पाऊस, घरात शिरले पाणी, जीवरेखा धरणाच्या पातळीत मोठी वाढ, सगळ्या विहिरी तुडुंब. टेंभुर्णीसह परिसरात मोठ्या पावसाने जोरात कमबॅक करत मागील पंधरा दिवसांची पोकळी भरून काढली आहे. पुढील रब्बीची चिंता कमी केली असून काढण्यात आलेल्या सोयाबीनचे मात्र नुकसान झाल्याची माहिती अकोल्याचे शेतकरी दरेकर मामा यांनी दिली असून शेतकरी वर्गात काही खुशी तर काही गम अशी परिस्थिती झाली आहे. मागील वर्षाच्या पावसाची बराबरी करताना यावेळी मात्र वरुण राजाने चांगली बॅटिंग करत शेतकऱ्यांना खुश केले आहे. आतापर्यंत कोणत्याच शेतकरी मित्राला सोयाबीनला पाणी देण्याचे काम पडले नाही व कपाशीला सुद्धा पाणी देण्याचे काम पडले नाही. मात्र पाऊस जर असाच सुरू राहिल्यास पुढे नुकसान होणार हे तितके खरे आहे. यामुळे सोयाबीनचे मोठे नुकसान होणार असल्याचे शेतकरी सांगत आहेत. परिसरातील कोणतेच वावर, कोणतीच नाली, ओढे खाली नसून सगळीकडे पाणीच पाणी साचलेले दिसत आहे. असा पाऊस सीझनमध्ये कधीच झाला नसून यामुळे नुकसान झाल्याचे शेतकरी यांनी मोबाईलवर मॅसेज देऊन कॉल करून सांगितले आहे. टेंभुर्णी येथील गलीबोळीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून तेथील व्यापारी संजय सावंत यांच्या घरात पाणी गेल्याने त्यांच्या घरातील वस्तूंचे मोठे नुकसान झाले असून ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणाचा आम्हाला त्रास होत असल्याचे त्यांनी सांगितले. प्रतिनिधी सुनील बाले, जालना.